पाहूया पुढची बातमी. पहलगाम हल्ल्यावरून उद्धव ठाकरे यांनी केंद्र सरकारवर निशाणा साधलेला आहे. हल्ल्याला 3 महिने उलटले तरी सुद्धा दहशतवाद्यांचा थांग पत्ता काही सरकारला लागत नाही. तसंच दहशतवाद्यांचा अजूनही शोध न लागणं हे सरकारचं अपयश आहे, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. ऑपरेशन सिंदूरचा राजकीय प्रचारासाठी वापर करण्यात आलेला आहे, असं सुद्धा उद्धव ठाकरे यांनी आरोप केलेला आहे. मी युद्ध थांबवलं असं ट्रम्प सांगत आहेत, मात्र त्यावर सुद्धा पंतप्रधान काहीच बोलत नाहीत. तुम्ही सैन्याचे पाय का खेचले असा सवाल उद्धव ठाकरे यांनी या मुलाखतीच्या माध्यमातून सरकारला विचारला.
गाव म्हणजे आमच्या 26 माता भगिनींचं कुंकू ज्या पद्धतीनं उजाडलं गेलं, पुसलं गेलं, एक अतिरेकी भयंकर असा हल्ला झाला, या हल्ल्याकडे आपण कसं पाहता?
मुळामध्ये हा हल्ला होऊ कसा शकला ह्याचं कारण असं, पुरेसा बंदोबस्त हा तिकडे ठेवण्याची गरज तर होतीच, पण जो काही गलथानपणा किंवा गाफीलपणा किंवा दुर्लक्ष झालं ती कोणी घेतली, कोणीच घेतली नाही. आणि आता 2-3 महिने होत आले, 3 महिने तर झालेच, अजून अतिरेक्यांचा थांगपत्ता नाही, सापडणं सोडाच, थांगपत्ता नाहीये.
हे सरकारचं अपयश आहे मानता आपण?
मोठं अपयश आहे.